दूध भारी, फॅट भारी, एस एन एफ बी भारी, ही किमया फर्टीमिन प्लस ची सारी.
गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्य कारखान्यानं आपल्या दूध उत्पादकांसाठी नव्यानं उपलब्ध केलेलं सीविडयुक्त मिनरल मिक्सचर फर्टीमिन प्लस.
दुधाला रेट, वर्षाला वेध, आपल्या डेअरीतून आजच आणा फर्टीमिन प्लस.
कोल्हापुरातील मुक्त सैनिक वसाहत परिसरातील काटेमळा इथल्या विहिरीत तेरा वर्षाच्या पार्थ परीट मृतदेहाचा शोध सुरू होता. तीन तासांच्या प्रयत्नानंतर अग्निशमन दलाचे जवान आणि उदय निंबाळकर यांनी विहिरीतून मृतदेह बाहेर काढला. त्यानंतर परीट कुटुंबियांनी एकच आक्रोश केला. राधानगरी इथले परीट कुटुंबीय मुक्त सैनिक वसाहत इथे स्थलांतरित झालेत. महेश परीट यांचा लॉन्ड्रीचा व्यवसाय आहे. त्यांचा तेरा वर्षाचा मुलगा पार्थ वालावलकर हायस्कूलमध्ये नववीच्या वर्गात शिक्षण घेत होता. तो दोन मित्रांसह काटेमाळ परिसरातील विहिरीत पोहण्यासाठी गेला होता. त्यानं पाण्यात उडी मारली आणि तो गटांगळ्या खाऊ लागला. मित्रांनी त्याला वाचवण्यासाठी आरडाओरडा केला. त्याच्या एका मित्रानं पार्थला वाचवण्याचा शर्थीचा प्रयत्न केला, मात्र पार्थ पाण्यात बुडाला. या घटनेची माहिती मित्रांनी पार्थच्या कुटुंबियांना दिली. त्यानंतर पालक आणि नातेवाईक धावत आले, तर परिसरातील ना नागरिकांनी अग्निशमन दलाला कळवलं. अग्निशमन दलाच्या पाच जवानांनी पार्थचा शोध घ्यायला सुरुवात केली. रात्री आठ वाजता ही शोध मोहीम थांबवावी लागली. दुसऱ्या दिवशी सकाळी आठ वाजल्यापासून फायरमन विराज चौगले, अक्षय शिनगारे, चालक अनिल मगदूम आणि पाणबुड्या उदय निंबाळकर यांनी विहिरीत शोध मोहीम सुरू केली. अखेर सकाळी अकराच्या सुमारास उदय निंबाळकर यांना पार्थचा मृतदेह सापडला. यावेळी पार्थच्या कुटुंबियांनी एकच आक्रोश केला. आर के न्यूज प्रतिनिधी, कोल्हापूर.
बरं का मंडळी, आता आपल्या गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्याचा आणखी एक फेब्रुवारी धमाका.
अहो म्हणजे कोहिनूर डायमंड आणि गोल्ड पॅलेटच्या प्रत्येक पोत्याबरोबर फर्टीमिन प्लस मिनरल मिक्सचर हे महिनाभर फुकट मिळणार आहे.
काय आहे, गेल्या दिवाळीत प्रत्येक गोठ्यावर कोहिनूर डायमंडच्या प्रत्येक पोत्यातनं फर्टीमिन प्लस मोफत पोचलं आणि अहो त्याचा फायदा दूध उत्पादकांनी भरपूर झाला. म्हणून संघ आता दोन्ही पशुखाद्याबरोबर पण फर्टीमिन प्लस एक महिना मोफत देणार आहे.
अव या फर्टीमिन प्लस मुळे जनावरांचं आरोग्य बी चांगलं राहतं, तसंच दुधात वाढ बी होती आणि दुधाची प्रत बी सुधारती.
म्हणूनच गोकुळचं फर्टीमिन प्लस म्हणजे फायदाच फायदा. आता एक महिना फुकट.
गोकुळचं फर्टीमिन प्लस.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.